तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ मस्तपैकी आज ब्लॉग स्टार्ट करत आहे मी. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे की पोर्टरवर ट्रिपा सध्या खूप कमी येत आहेत. तर आपण आज पूर्ण दिवस बघायचं आहे. मी आज पूर्ण दिवस तुम्हाला दाखवतो की पोर्टरवरती किती ट्रिपा येतात, किती नाही, आणि ट्रिपा कशामुळे कमी येतात ते आणि कशामुळं तुम्हाला बुकिंग वाजत नाहीत हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि म्हणजे जर तुम्हाला पोर्टरवरती धंदा करायचा असेल तर कोणत्या पद्धतीने धंदा करावा लागेल, कसा धंदा करावा लागेल, ह्या गोष्टीसुद्धा मी आज डिस्कस करणार आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्ही पोर्टर पार्टनर असाल तर माझा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहेत 10:30. ठीक आहे, 10:30 वाजलेले आहेत. मी आता एका पॉईंटवरती येऊन थांबलेलो आहे. एक पर्टिक्युलर पॉईंट आहे जिथं मी नेहमी येऊन थांबतो. तर आज आपण बघायचं आहे की बाबा ह्या पॉईंटवरती किती ट्रिपा वाजतात. आता काय करायचं आपल्याला, इथं कमीत कमी 1 ते 1.5 तास इथं थांबायचं आहे. म्हणजे साधारणतः 11:30 वाजेपर्यंत आपण इथं थांबू आणि बघू की इथं ट्रिप असते की नाही. जर नाही इथून ट्रिप वाजली तर आपल्याला इथून लोकेशन चेंज करायचं आहे. पोर्टरच्या म्हणण्याप्रमाणे आपण हे करायचं आहे आपल्याला. मी पोर्टरच्या म्हणण्याप्रमाणे का म्हणतोय, कारण काय की जर आपल्याला एखाद्या लोकेशनवरती जर बुकिंग आली नाही, 1 तास, 1.5 तास, 2 तास जर बुकिंग जर आली नाही तर ते लोकेशन चेंज करणं गरजेचं आहे. जर तुम्ही लोकेशन चेंज केलं तर तुम्हाला बुकिंग येतील. साधारणतः किती लोकेशन चेंज करायचं, किती किलोमीटर चेंज करायचं हे सुद्धा तुम्हाला मी सांगेल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आपल्याला आलेले बुकिंग इथून धानोरी जकात नाक्यावरनं कोंढव्याला घेऊन जायचं आहे, मोहम्मदवाडीला. तर आता लोडिंगच्या ठिकाणी आलेलो आहे. पण एक लपड काय झालं माहिती आहे, कस्टमर म्हणते वरनं मटेरियल घेऊन ये, आणि आता आपल्याला पोर्टरच्या ॲपमध्ये हेल्पर ऑप्शन बंद केलेलं आहे. एक्स्ट्रा पैसे जर दिले लेबरचे तर ठीक, नाही तर तुमचं तुम्ही तिकडं काशी करा. आपला सर्व रूल आहे, फुकट काम करत नाही आपण. तर चला, गाडी लोड करायला सांगितलं त्यांना, बघ किती वेळात गाडी लोड करते ते. आपलं वेटिंग टाईम चालू केलेलं आहे आपण. तर मित्रांनो, गाडी लोड झालेली आहे. एवढंच मटेरियल आहे, एवढंच मटेरियल घेऊन जायचं आपल्याला. तर गाडी लोड केलेली आहे. मटेरियल कमी आहे ना, टू व्हीलरवरती पण जाईल एवढं मटेरियल आहे. आणि ते तेवढा बॉक्स मला म्हणते वरनं खाली घेऊन ये. अरे दे ना पैसे मग घेऊन वरनं पहिल्या मजल्या का दहाव्या मजल्यावर पण घेऊन येतो. फुकटात कोण काम करणार आहे? 20 मिनटं त्यांना घालवले त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम. चला, गाडी लोड झालेली आहे, पटापट पोहोचू पिकअप ड्रॉप लोकेशनला, सॉरी ड्रॉप लोकेशनला. तर मित्रांनो, ड्रॉप लोकेशनला पोहोचलेलो आहे आपण. ही शेजारी जी कंपनी दिसते काचेची, इथं गाडी खाली करायची. गाडी खाली झालेली आहे. एकच बॉक्स होता, आणि आता ऊन इतकं जास्त आहे ना, मोबाईल ओव्हर हीट व्हायला लागला आहे सारखा सारखा, त्यामुळे मोबाईल हँग होतोय. तर पटकन आता पेमेंट घ्यायचं, पेमेंट आलं ना ट्रिप एंड करू आणि जाऊ आपण बाहेर जाऊन कुठेतरी थांबू इथं लोकेशनला. तर मित्रांनो, <clears throat> तिथं जवळजवळ 1 तास थांबलो, तिथं काय बुकिंग नाही आली, म्हणून मी आता आलो आहे मगरपट्ट्यामध्ये. आपण होतो कुठं, मोहम्मदवाडीमध्ये, आणि आता आलो मी मगरपट्ट्यामध्ये. साधारणतः मला वाटते काहीतरी एक 5-6 किलोमीटर आहे लोकेशन, 7 किलोमीटर पुढं आलो मी. आता इथं थांबूया, इथं बघूया ट्रिप पडती का नाही, म्हणजे कळेल आपल्याला काय सिच्युएशन आहे नेमकी, कशी काय. चला. तर मित्रांनो, आपल्याला बुकिंग आलेले, चांगली मस्त तगडी बुकिंग आलेले मगरपट्ट्यामधनं, आमनारामधून पिंपरी चिंचवड मोशी बिशी ह्या साईडला घेऊन जायचं आहे. मी पूर्ण ॲड्रेस नाही बघितलेला, पहिलं पटदिशी जाऊ पिकअप लोकेशनला, पिकअप करून घेऊ, मग तुम्हाला सांगतो मटेरियल काय काय नाही, बॉक्स वगैरे आहेत, बघू अगोदर काय कसं काय वगैरे. तर चला. तर मित्रांनो, गाडी लोडिंग करायची चालू आहे, इथून भरतो आपण. बारके बारके बॉक्स आहेत. आणि ही बिल्डिंग बघा कशी आहे बिल्डिंग. तर मित्रांनो, गाडी आपली खाली झालेली आहे. आता आपण पिंपरी चिंचवड RTOच्या इथं आपण आलेलो आहे. आता इथं थांबू थोडा उशीर, बघू काय होतंय काय नाही. ट्रिप पडली तर एखादं भाडं घेऊन जाऊ, अर्धा तास वाट बघू, नाही पडलं तर मग पुढं काय करायचा प्लॅन सांगतो. त्यामुळं ब्लॉग आजचा कंटिन्यू बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पोर्टरवरती धंदा कसा करायचा आणि कसा नाही, ट्रिपा आहेत का नाही, किती ट्रिप आहेत काय ते. त्यामुळं तुम्ही ब्लॉग विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर आता थांबू इथं थोडा उशीर, अर्धा तास एक थांबू आता. तर मित्रांनो, आता बघा माझा चेहरा कसा दिसतोय, आता ऊन येईल.
जरा म्हटलं जरा चाय बी घेऊया, चाय पिऊया मस्तपैकी चाय पिऊ. आणि एक गाडीसाठी ना मला एक वस्तू घ्यायची आहे, इथं भेटेल ती, RTO आहे ना इथं, त्यामध्ये भेटेल. बघूया इथं भेटतंय का. तर मित्रांनो, इथं आपण अर्धा तास थांबलोय. अर्धा तास थांबून झाला, ट्रिप वाजली नाही. तर आता काय करू, आता थोडंसं पुढे जाऊन थांबू, एक 10-15 किलोमीटर. नाही तर आता आपण स्पाइन रोडच्या इथं आहे. आता आपण स्पाइन रोडच्या इथं आहे. आपण डायरेक्ट काय करू, डायरेक्ट आपण DY पाटीलच्या इकडे जाऊन थांबू. ऑन the way जर आज हळूहळू जाऊ, जर जाता जाता वाजली तर ठीक आहे, नाहीतर DY पाटीलला जाऊन आपण तिथं पोरा रोडला थांबू, बघू तिथं ट्रिप असते का. चल.
रस्सी नहीं था ना, रस्सी
डायरेक्ट डायरेक्ट मत छोड़ो, कैबिन के ऊपर जाएगा कैबिन.
इधर है, इधर इधर खड़ा करने का।
कॅबिन संभाल क्या.
दुकानात आला थोड़ा.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, आपल्याला भाडं आलेलं आहे. ती गाडी आपण गाडी लोड केलेली आहे. 2 ड्रम घेऊन जायचं आहे आपल्याला खराडीला. आपण तिथून येऊन DY Patil थांबलो होतो. आता DY पाटीलवरनं आपल्याला खराडीला जायचं आहे, उबाळनगरला, कुठं प्रशांत भाऊंच्या घराजवळ. तर चला परदेशी आपण आता जाऊ, ड्रॉप लोकेशनला पोहोचू. तर मित्रांनो, रस्ता फक्त बघा, रस्ता कसा भुलभुलैयावानी बनवलेला आहे. Left, right, left, right.
अशा पद्धतीने रस्ता संपला. चला आता. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. आता ही शेवटची ट्रिप आहे. आता रात्रीचे वाजले तर 8:30. आता जाऊ आपण घरी. आपलं घरी इथनं फक्त 10 किलोमीटर आहे, काय टेन्शन नाही. ट्रिप ही पण चांगली ट्रिप होती. संध्याकाळचा फेर जास्त होता. तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला सांगतो मी किती फेर झाला किती नाही. तर जर तुम्ही स्टार्टपासून जर एंडपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आत्ता सध्या फेब्रुवारीमध्ये आजच्या डेटला पोर्टरला धंदा आहे का नाही आणि किती धंदा आहे, आणि जर असेल तर कोणत्या पद्धतीनं कसा धंदा करायचा हे तुम्हाला लक्षात येईल जर स्टार्टपासून एंडपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर. तर चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊ. मित्रांनो, हे पिकअप बघा, हे लाईटिंग बघा. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की आपण आज कोणत्या प्रकारे धंदा केला, कशा ट्रिपा मारल्या, जर ट्रिप पडत नव्हती त्या एरियामधून तर आपण काय केलं काय नाही, जर पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर तुमच्या लक्षामध्ये आला असेल. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि आजचा इन्कम तुम्हाला सांगतो किती झाला. आजचा म्हणजे कालचा इन्कम, आज नेक्स्ट डे शूट करतोय. पहिले आपल्याला ट्रिप आली धानोरी ते मोहम्मदवाडी, ती ट्रिप होती 850 रुपयाची. त्यानंतर आपण मगरपट्ट्यामध्ये आलो. मगरपट्टा ते आपल्याला चिंचवडची ट्रिप होती, ती आपल्याला पडली 1055 रुपयाला. त्यानंतर आपण चिंचवडमधनं DY पाटीलला आलो. परवार रोड ते कराडी उबाळीनगर आपली ट्रिप पडली ती 650 रुपयाला. कारण कस्टमरनं आपल्याला 800 रुपये पे केले. का पे केले? कारण गाडीमध्ये त्यांचं ते केमिकल्स आणलं होतं, त्याच्यासाठी आपल्याला त्यांनी 800 रुपये पे केले. तर ह्या पद्धतीनं आपला धंदा झाला 850, 1050 आणि 800, 800 800 1600 आणि त्या हजार 2600, 2700 रुपये आपला टोटल धंदा आहे आजचा अर्निंग. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.